Kalyan Dombivli आणि आजूबाजूच्या परिसरात आज सकाळपासूनच पावसाने आपली जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. या पावसामुळे kalyan डोंबिवलीमध्ये सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. सकाळीच पाऊस सुरू झाल्यामुळे चाकरमान्यांचे मोठे हाल झाले आहे. kalyan Shilphata रोडवर M M R D A तर्फे मेट्रोचे काम सुरू असल्याकारणाने आणि त्यामध्ये मुसळधार पाऊस असल्याने वाहनांची देखील मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. सकाळपासूनच पाऊस सुरू असल्याने kalyan डोंबिवलीतील नागरिकांना सूर्यदेवाचे मात्र दर्शन झाले नाही. Bureau report, Janshakti, Kalyan.